आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सागर पाटील यांची निवड. नागठाणे तालुका पलूस ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सागर शिवाजी पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. 7 नोव्हेंबर रोजी शुक्रवारी ही निवड झाली. मागील सरपंच योगिता शिंदे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर सरपंच पद रिक्त होतं. सरपंच पदावर आता आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या गटाचे भाजपचे सागर पाटील यांची वर्णी लागली आहे. ग्रामपंचायतीमध्ये एकूण 15 सदस्य आहेत. 10 सदस्य काँग्रेसचे, 5 सदस्य भाजपचे आहेत. काँग्रेसचे बहुमत असून सुद्धा भाजपने दोन वेळा सरपंच पद पदरात पाडून घेतलं आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच निवडीत पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. नागनाथ मदने सूचक आहेत. किरण बनसोडे अनुमोदक आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी पाटील यांनी कामकाज पाहिलं. सरपंच पदाच्या निवडीनंतर ग्रामपंचायत समोर फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.